डोंबिवलीमध्ये सर्प चावण्याच्या एका धक्कादायक घटनेत चार वर्षीय चिमुकलीचा आणि तिच्या मावशीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. झोपेत असतानाच या बालिकेला आणि तिच्या मावशीला सर्पदंश झाला होता. मुलीचा तात्काळ मृत्यू झाला, मात्र मावशीवर उपचार सुरू असतानाच उपचारादरम्यान मावशीचा मृत्यू झालाय. अगदी पुढच्या महिन्यावर त्या बालिकेच्या मावशीचं लग्न येऊन ठेपलं होतं. मात्र या घटनेमुळे संतप्त झालेल्या पालकांनी आरोग्य यंत्रणेला चांगलंच धारेवर धरलंय.
मेलेले त्याला जिम्मेदार कोण आहे? बसायला अलाउडच नाहीये.
अहो, माणूस मेलाय, लहान मुलगी मेली घरातली मॅडम.
माणूस मेलेला आहे, तो बसू आम्ही.
तिथे गेल्यावर ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्स नाही.
एक साडेचार वर्षाची, एक चार वर्षाची, चोवीस वर्षाची मुलगी मेली आहे.
साडेतीन हजार कोटी बजेट ॲम्ब्युलन्स बसून तिथे गाडीत नाही घेऊन जायचं आम्हाला. तिथे गेल्यावर साडेतीन हजार कोटी अरे तुम्ही बसायचं नाही, आमच्या घरातला माणूस मेलाय.
हा, बारा वाजता नाही त्यांना डॉक्टर दिला नाही त्यांना, डायरेक्ट तिकडे पाठवलं कळवा हॉस्पिटलला.
मॅडम, आम्हाला आज पहिला पहिले लावायचं, नाहीतर तुम्ही कायदेशीर आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे करा.
मला तिथे बसायला अवेलेबल नाहीये. काय गुन्हे दाखल करतो करा.
आमच्या घरात एक लहान चिमणी वस्तू
माझी भाची मिली आहे, माझी नात मिली आहे.
मॅडम, मला मला बोलू नका.
मला लोकांवरती बसायला अवेलेबल नाहीये.
आता जर त्यांच्या
याला कारणीभूत तुम्ही आणि तुमच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार मी.
आपल्याकडे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे.
कशाला कशाला पाहिजे?
चोवीस तास सुविधा पाहिजे का आमच्या महापालिकेला?
पेशंट एकदम ओके आहे, तुम्ही कळवायला घेऊन जा, तुम्ही सांगताय
साडेतीन हजार कोटी ॲम्ब्युलन्स नाही.
अँटी स्नेक वेनम आपण त्यांना ताबडतोब उपचार सुरू केलेला आहे.
काही उपचार केले नाही. मग तिकडे का पाठवलं, कळवायला का पाठवलं? आपल्याकडे कुठे राहतो तो? आमच्या सारख्या लोकांनी टॅक्स भरतोय आम्ही. काय आम्ही सर्व टॅक्स भरतोय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला. दरोडे करून महानगरपालिका उगाच बोलत नाही आम्ही त्यांना.
साधी साधी साध्या साध्या वॅक्सिन नाही, गावाकडे न्यायचं पंधरा पंधरा अठरा हजार माझं अठरा अठरा हजार रुपये मागतात. शासनाने एवढा ॲम्ब्युलन्स एवढा कोट्यवधीचं बजेट दिलेलं आहे दिलेलं आहे
आणि आपण त्यांना
अहो गाव खेड्यात जावा तिकडे, गाव खेड्यात सांगली सातारा तिकडे गाव खेड्यात दहा मिनिटात पेशंट बरा होतो, त्यांच्याकडे वॅक्सिन अवेलेबल आहे ते ना.
ते प्रायव्हेट गाडीतनं नाही, आपल्या शांतीनगरच्याच ॲम्ब्युलन्समधनं त्यांना पाठवू.
मग त्यापर्यंत नेलेली आहे. म्हणजे याचा अर्थ ती सिरियस झाली, सिरियस होती म्हणून पाठवलं त्यांना तिकडे.
आणि मोठमोठ्या आम्ही सगळ्या यंत्रणा उभ्या केलेल्या दाखवायसाठी फक्त भ्रष्टाचार करायला बनवले.
मला लेखी लेखी पाहिजे त्या डॉक्टरवरती आणि जे जिम्मेदार आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा.
तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
मी इथून हटत नाहीये, मी इथं बसणार आहे, मी इथून उठत नाहीये.
आम्हाला इथे अटक करायचं, काय करायचं मला तुम्ही केलेले
काय करा, मला लेखी पाहिजे इथे. माझ्या दोन पोरी गेलेले, ज्यांचं जातं ना त्यांना दुःख होतं, तुम्हाला दुःख नाहीये.
पब्लिक लावले, गरीब माणसाने जगायचं का कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये? त्यांनी सरळ त्यांना सुसाईड करायचं, त्यांना सगळ्यांना देऊ करा पत्र की तुम्ही म्हणू शकता कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झाली.
म्हणून
इकडे वॅक्सिनेशन नाही, कुठं जायचा कोणाकडे? फक्त टॅक्स भरायचा, खड्ड्यांमध्ये मरायचा. आरोग्य
आरोग्याकडे पण लक्ष द्या. करोड रुपये तुम्ही तिथे खर्च करताय दांडियांवरती, जरा लोकांच्या आरोग्यावरती पण लक्ष खर्च करा करा.
मोठमोठे कोट्यवधी रुपयाचे इव्हेंट करायला यांच्याकडे पैसे, सर्वसामान्यांना आरोग्यासाठी द्यायला, हॉस्पिटलमध्ये सुविधा द्यायला यांच्याकडे पैसे गुन्हे दाखल आमच्या घरातला जीव गेलेला आहे, आम्हाला माहिती आहे आम्हाला काय त्रास झालेला आहे.
हा नाही, मला लेखी द्या.
एक सर्वसामान्य कुटुंब आहे.
तुम्ही गाडीत बसा, ही तुटत नाही.
दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता सर्पदंशांमुळे दोन रुग्णांना भरती करण्यात आलं होतं. वय वर्ष चार आणि एकीचं वय चोवीस होतं. तर तर त्यावेळेला त्यांना योग्य ते उपचार देण्यात आले आणि आपल्याकडे अँटी स्नेक वेनम या हे चोवीस बाय सात उपलब्ध असतं आणि दोन्ही रुग्णांना दहा दहा वायल देण्यात आल्या होत्या त्यावेळेला. आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मग त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं. त्यांचं दुःखद निधन दोन्ही रुग्णांचं झालेलं आहे आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्यांची सखोल चौकशी करू आणि काय असेल तर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
लेखी लेखी दिलेलं आहे आपण त्या नातेवाईकांना काय लेखी दिलेलं आहे त्यांना?
नातेवाईकांचं जे पत्र आम्हाला आता प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे त्यांनी असं म्हटलं होतं की रुग्णांना रुग्णवाहिका मिळायला उशीर झाला आणि योग्य उपचार नाही दिले. तर त्या दृष्टीने आम्ही पूर्ण चौकशी करून याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल. आमच्या ए एस व्ही आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्या प्रत्येकी दहा दहा वायर्स त्यांना देण्यात आला होत्या आणि ताबडतोब आम आपलीच ॲम्ब्युलन्स शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधनं त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं.
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दोषी असतील, ह्या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावायचं, साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे अवल उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक चार वर्षाची आणि एक चोवीस वर्षे. चोवीस वर्षाची मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाही आहे. तीन हजार चारशे करोडचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातलं दोन करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक दहा टक्के तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
साडेतीन हजार कोटीचं बजेट असलेली आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत. एक साधा साधारण साधारण उपचार म्हणजे सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाही आहेत. आज तुम्ही बघू शकता शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. रुक्मिणीबाईमध्ये गेलात तर एम आर आयच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत.
व्हेंटिलेटर उपलब्ध नाहीत. कोट्यावधी रुपये जे खर्च करून सातशे पाचशे कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात, राजकारणाच्या मार्फत लावले जातात, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार? आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिका नसून कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागर नागरिकांच्या आरोग्याची इथे खेळ सुरू आहे. कोणालाही घेणे देणे पडलेलं आहे. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करतायत. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात तर थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्य व्यवस्था आम्हाला जर दिली नाही, व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही, एम आर I machine उपलब्ध केलं नाही, तर आम्ही या दोन्ही रुग्णालयाला टाळं ठोकू, महानगरपालिकेला टाळं ठोकू. ही आपल्या मार्फत आम्ही त्यांना एक चेतावणी देतो.